Preview. Preview.
Yograj Shrimant Shri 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. इंद्रजमी जंबफल कोडवंतु अंबफल रावांचा जंबफल रघुकुल राज कोलपारी बाप शंभुराची राफ यात अर्ध बाप राम दिजराज. दावातून दंडफल सीतापूर तुंडफल कुशावती तुंडफल जय समुद्र राज त्याच्या अंतफल कंडजवळ कांसफल तो लेख वांसफल. जय शिवराज, जय शिवराज. रा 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 रा. अरे मित्राचा मित्र वागत कसा होता? अरे विचारत सयातला माझ्या शंभूराजा कसा होता? अरे विचारत सयातला माझ्या शंभूराजा कसा होता? स्वराज्य रक्षक संभाजी राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. तोफांचा गडगडाट आला. अहो, तोफांचा गडगडाट आला.
छत्रपती शिवाजी महाराजांचे हे सुपुत्र की ज्यांनी हिंदू पातशाही स्थापना केली, तेच अनुकरण छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. ते एवढे धर्मनिष्ठता होते की त्यांनी आपल्या सर्वांना धर्म बचाव करून त्या ठिकाणी आपल्या सर्वांना वाचवलं. मी या ठिकाणी सांगेन की या औरंग्याने खूप छळ छळ खेळला. त्याचं कारण असं आहे की अनेक वेळेस लढाईमध्ये त्या ठिकाणी या सगळे मोगलशाही, निजामशाही, कुतुबशाही सर्वांना हरवलं होतं महाराजांनी. ते जितक्या पण लढाई केले त्यांनी त्या सगळ्या जिंकवल्या. म्हणून एक धर्मनिष्ठ पण धर्मवीर म्हणून होते. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आज एकवीस वर्षापासून बुलंद छावा, बुलंद छावा म्हणजे मित्र चंद्रकांत बराड सर, सुरेश वाकडे पाटील हे आणि आज आमच्या ताई इथे आल्या आहेत, म्हणजे ताई इथे आल्या ज्यांनी ज्या वडजे सरांनी छावाची निर्मिती केली. आता आता बरेच छावा झाले असतात, पण ती निर्मिती ओरिजिनल निर्मिती आमचे वडजे सरांनी केली. वडजे सर माझे खास मित्र होते. आमच्या भगिनी पुण्याहून आल्या आणि तुम्हाला सांगतो त्यांच्या तीन शाळा त्या ठिकाणी आहेत मुंबई परिसरात, मोठ्या मोठ्या बारावी पर्यंत शाळा आहेत. मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये शाळा चालवणं म्हणजे खूप कठीण असतं. त्या ताई त्या ठिकाणी त्या कारण वडजे सरांचा त्यांना आशीर्वाद होता. आज मी या ठिकाणी सांगतो की आमचे सर्व प्रभाकर मध्ये जे इथे सर्व त्यांनी मला एकदा चला म्हटलं हरकत नाही, परंतु आज छत्रपती संभाजी महाराजांसारखं आज आपलं जबरदस्तपणे त्या ठिकाणी धर्मनिष्ठता, एकनिष्ठता ही कायम ठेवायची, हीच अनुकरण आपण करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बुलंद छावानी जो कार्यक्रम गेल्या एकवीस वर्षापासून संभाजी महाराज जयंतीचा कार्यक्रम असो किंवा आणखी कोणताही कार्यक्रम असो, बराड सर, वेताळ पाटील सर, माझे सहकारी बंधू सुरेशजी वाकडे यांची आजही मी बघितलं उन्हाळ्यामध्ये इतके कष्ट त्यांचे आहेत. आणि खरंच महाराजांचे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, महाजिजाऊ, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे आणि महाराष्ट्राची स्वामिनी, आई तुळजाभवानी यांचं जे आहे प्रचंड प्रचंड आशीर्वाद तुमच्या सगळ्या बांधवांच्या मागे आहे. एक बहीण म्हणून माझे सुद्धा तुम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद आहेत. आणि खैरे साहेब, तुम्हाला पण जे आहे की आई तुळजाभवानी उदंड आयुष्य पुढील कार्याकरता देवो. ही आज या संभाजी महाराजांच्या जयंती निमित्त जे आहे मी प्रार्थना करते महाराजांजवळ, कारण दैवत आपलं महाराजच आहे. तर महाराजांजवळ आणि कुलस्वामिनी जवळ माझे सगळे बंधू यांना खूप ताकद आई भवानी देवो आणि खैरे साहेबांचा विजय हो ही इथे इच्छा व्यक्त करते. जय शिवराय, जय जिजाऊ.
छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समिती च्या वतीने आज आपल्या सर्व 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 पक्षीय सर्व संघटनाच्या वतीने आज आपण ही संघ जयंती गेल्या वीस वर्ष एकवीस वर्षापासून साजरी करतो आणि आपल्या या जयंती उत्सवाला सर्व सर्व पक्षातील सर्व मंडळी आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. माननीय हा माननीय मराठा मनोज जरांगे पाटील हे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तसेच सर्व पक्षातील सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले. माननीय खासदार चंद्रकांत खैरे साहेब हे आपल्या कार्यक्रमात उपस्थित राहिले. त्याबद्दल बुलंद शाहू उत्सव समिती संभाजी महाराज जयंती उत्सव समितीचे सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.